सिंदेवाही तालुक्यातील वनविभागाच्या वनजमिनींवर मागील कित्येक वर्षांपासून धनदांडग्यांनी डल्ला मारला असल्याची ओरड ही नेहमीची झाली असून वनविभागाने कारवाईचा बडगा उगारला नसल्याने अतिक्रमणधारकांची हिंमत बळावली आहे. त्यामुळे आजपर्यंत वनविभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. मात्र सतरा फेब्रुवारीला नवरगाव उपवनक्षेत्रातील आलेसूर चक येथे गट क्रमांक पंच्याऐंशी व शहाऐंशी मधील वनजमिनीवरील अतिक्रमण चार जेसीबी व चार ट्रॅक्टरच्या सहाय्याने हटविण्यात आले. या कारवाईमुळे अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले आहे. सिंदेवाही वनविभागाच्या या कारवाई दरम्यान शेतातील शेताच्या बांधाचे धुरे पूर्णपणे नष्ट करण्यात आले. संवेदनशील क्षेत्रात जेसीबीच्या साहाय्याने चर खोदण्यात आला. कारवाई पूर्ण झाल्यानंतर सदर जागेवर मौजा आलेसूर चकगट क्रमांक पंच्याऐंशी व शहाऐंशीची जागा ही वनविभागाची असल्याने सदर जागेवर कोणीही अतिक्रमण करू नये, अतिक्रमण केल्यास योग्य ती कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्यात येईल या आशयाचे लोखंडी सूचना फलक लावण्यात आले. सदर कारवाई पूर्ण करतेवेळी अतिक्रमण हटविताना कायदा व सुव्यवस्था तसेच सामाजिक न्यायव्यवस्था याचा प्रश्न निर्माण होणार नाही याकरिता पोलीस व महसूल सहकार्याने तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सदर कारवाई सिंदेवाही वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल सालकर, क्षेत्र सहाय्यक S B Usendi, N D Shahare यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली.